हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना, श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज मी बऱ्याच माझ्या मैत्रिणीला, ताईंना ज्यांना फॉल लावता येत नाही त्याचे थोडक्यातच व्हिडिओ बनवत आहे. तर फॉल कसा लावायचा ते तुम्हाला सांगते. तर पहिल्यांदा फॉल घ्यायचा आपण, स्वच्छ धुवून घ्यायचा आणि इस्त्री करून घेतल्यानंतर आपण एक साईड दुमडून त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची, म्हणजे दाबटीप दिल्यासारखी. आणि त्यानंतर आपल्याला फॉल जोडायला घ्यायचा आहे. आणि साड्या मी अगोदरच सगळ्या कट करून घेत असते, म्हणजे ज्या एका संध्या साडीला गोंडे असेल तर आपल्याला ती साईड नाही कट करायची आणि जे साईड एक साईड असेल त्याचा पीस काढल्यानंतर आपण व्यवस्थित अशी कट करून घ्यायची. आणि आता पिको केल्यानंतर बघा कसं दिसते. आणि जी कापडाची साईड आहे, फिनिशिंगची साईड वरच्या साईडला घ्यायची आहे आपल्याला. आणि आता मी पिको करते. आणि ज्या नवीन असतील शिकणाऱ्या त्यांच्यासाठी मी टिप सांगते का तर ज्यावेळेस आपण घोड्यामध्ये अडकवतो साडीला त्यावेळेस जे नवीन शिकणारे आहेत त्यांनी साडी अशी वरच्या साईडला खेचून घ्यायची, म्हणजे पिको तुमचा गोल असा छान असा येणार आहे, चपटा येणार नाही. तर गोल येण्यासाठी आपल्याला साडी एका साईडला खेचून घ्यायची आणि पुढच्या बोटाने आपल्याला पुढच्या साईडला साडी खेचून घ्यायची, म्हणजे गोलही छान असा गोल गरगरीत असा गोट येतो आणि दिसायलाही छान दिसतो, अगदी चपटा वगैरे येत नाही. तर ही टिप नेहमी लक्षात ठेवा ज्या नवीन शिकतात तोपर्यंत. आणि नंतर आपल्या एकदा हात बसल्यानंतर आपल्याला एकदम व्यवस्थित येतं. तर नवीन शिकणाऱ्यांसाठी सांगते. आणि एकदम झटपट असा पिको होतो असा केल्यानंतर. अशी साडी एकदम खालीच्या साईडला नाही ठेवायची, नाहीतर मग असा चपटासा गोट येतो. त्यामुळे असं वरच्या साईडला खेचल्यामुळे आणि एका साईडने आपल्याला साडी ओढून घ्यायची, म्हणजे साडीही होती लवकर लवकर आणि गोटही गोल होतं एकदम. तर मी आता झालं आहे पिको करून एका साईडचा. तर फॉल कसा लावायचा ते तुम्हाला दाखवते. पण आता साडी एका साईडने जरा खराब वाटते, म्हणजे म्हणून मी त्याला ती साईड अशी एकदम पूर्ण कट करून घ्यायची आणि त्याच्यानंतर अर्धेपर्यंत पिको करून घ्यायचा आणि तिथून पुढं आपल्याला फॉल लावायचा आहे. म्हणजे जर अशी साडी तुमच्याकडे आली तर तुम्ही असं करायचं आहे, त्यासाठी मी तुम्हाला सांगते. शक्यतो सगळ्या साड्यांना तसं नसतं, पण काय काय साड्यांना येतो प्रॉब्लेम, तर तुम्ही असं करायचं आहे, पूर्ण गोट करून घ्यायचा, म्हणजे पिको करून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला एक 7-8 इंचावरती फॉल लावायला घ्यायचा आहे. तर आता मी आता इथपर्यंत घेणार आहे आणि आपल्या हाताचे जी बोट असतात ना तिथपर्यंत घेतले तरी चालतं, पण ज्यांना येत नसेल त्यांनी 7 ते 8 इंचानंतरच फॉलला जोडायला सुरुवात करायची. म्हणजे नवीन असेल तरी मी इथपर्यंत ठेवते आणि प्रत्येकाच्या तब्येतीनुसार पण आपण फॉल मागं पुढे करू शकतो. आणि ज्यांची तब्येत जास्त असेल त्यांनी थोडंसं जरा लांब म्हणजे पाठीमागच्या साईडने लावायचा आहे फॉल, 8-9 इंचापर्यंत सोडून पुढं लावायचा आहे. आणि ज्याची तब्येत बारीक आहे त्यांनी जरा 6-5.5 इंचापर्यंत लावला फॉल तरी चालू शकतो. तर मी आता हे पूर्ण कट करून घेत आहे व्यवस्थित, का तर साडीला जास्त धागे दोरे दिसत होते त्यामुळे मी कट केलं आणि आता फॉल जोडायला सुरुवात केलेली आहे.
तर फॉल जोडण्यासाठी आपण तिथपर्यंत मी जिथं पिको संपवला तिथूनच आपल्याला आता फॉल जोडायला सुरुवात करायची आहे. पण मी तुम्हाला आता हात शिलाई नाही दाखवणार आहे, का आता हात शिलाईचा व्हिडिओ सेपरेट असा होईल. आणि एक व्हिडिओ पहिलाही आहे माझ्या इथं की फॉल केल्यानंतर हात शिलाई कशी करायची, तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तुम्ही आता फॉल जोडायला घेणार आहे आणि अगदी सोपी पद्धती, जास्त काही हे नाही, फक्त साडी जोडताना वेळेस आपण व्यवस्थित जोडायची आहे, कुठं झोळ वगैरे ठेवायचा नाही, एकदम सरळ पकडून सरळ रेषेतच आपल्याला फॉल लावायचा आहे. अशी तिरकी वगैरे केली तर साडीला झोळ येऊ शकतो, म्हणून प्रत्येक वेळेस साडी खेचून व्यवस्थित नीट करायची आहे आणि मग आपल्याला पिको करत जायचं आहे. आणि पिको करण्याची सोपी पद्धती, जास्त आपल्याला काही वेगळं असं त्यात काही म्हणजे माप वगैरे काही नसतं, अंदाजेच आपण करायचं असतं, पण एकदम परफेक्ट असं लावून घ्यायचं फॉल. आणि त्यानंतर आपल्याला हात शिलाईवरची करायची, तर ती हात शिलाई आपण आपल्या हातानेच करावं लागते, ती मशीनवर करू नये शक्यतो. आता मशीनवर केल्यानंतर ती खेचल्यासारखी दिसते. काही काही जणं मशीनवरतीच टीप मारून घेतात, पण ते तसं न करता तुम्ही हाताने व्यवस्थित करू शकता, शिलाई मशीनवरही करू शकता हात शिलाई, किंवा मग असं पाटावर वगैरे घेऊन, किंवा असं एखादा बॉक्स असेल तर तुम्ही बॉक्सवरही करू शकता. तर छान अशी होती. फॉल असं जोडत आणला होता मी आणि आता पूर्ण होत आलेला आहे. आणि तरीसुद्धा कुठं आपल्याला जर वाटलं साडी एकदम थोडीशी तिरकी वगैरे वाटते तर आपण तिथं जरा थोडासा कट मारला तरी चालू शकतो आणि तो बरोबर एकदम सरळ डायरेक्शनमध्ये फॉल आपण घ्यायचा आहे. आणि इस्त्री केल्यानंतर छान असा सरळच होतो ना, त्यामुळे जास्त झोळ वगैरेही येत नाही आणि छान असा पिको होऊन जातो. आता फॉल लावत आणलेला आहे आणि अशी जी टीप मारतो आपण ती एकदम गोल आली पाहिजे, ते लक्षात ठेवा, का चपटी वगैरे येऊन नाही द्यायची आपल्याला आणि एका साईडनी खेचत राहायची, त्यामुळे छान असा फॉल बसला जातो आणि तिरका वगैरे होत नाही. तर आता मी पिको झालेलं आहे, म्हणजे फॉल लावून झालेला आहे जोडून. तर हातशिलाई मी आता नंतर करणार आहे संध्याकाळी, पण तुम्हाला फॉल कसा जोडायचा तो तुम्हाला दाखवला मी. आणि अगदी सोपी पद्धत आहे. ज्या ताईंकडे पिको फॉलची मशीन नसेल त्यांनी शिलाई मशीनवरती जरी फॉल लावला तरी चालू शकतो. तर तुम्हाला फॉल लावण्याची पद्धत कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढील ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.